<clears throat> लक्ष साध्य करण्याची जी कला आहे, सोच आहे, ही सैनिक समाज पार्टीने आत्मसात केलेली आहे. स्वामी विवेकानंदाच्या सल्ल्यानुसार लक्ष्य कोई बडा होना चाहिए. लक्ष्यच बडा आहे. सैनिक समाज पार्टी लक्ष्यच बडं आहे. महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं सरकार आणणे हे एकमेव लक्ष आहे महाराष्ट्र टीमचं. आणि मोठं लक्ष जे आहे, देशामध्ये जनलोकतंत्र आणण्याचं लक्ष साध्य करण्यासाठी सैनिक समाज पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री बलबीर सिंग परमार साहेबांनी या सैनिक समाज पार्टीचं संघटन मजबूत केलं आहे. आता ही जबाबदारी महाराष्ट्र टीमला दिलेली आहे. महाराष्ट्र टीममधील कॅप्टन अरुण कदम साहेब असतील, PIP Tukaram Daphal असतील, आबा गरुड आणि many many others. Citizen soldier हा अकेला निकल पड़ा, लेकिन कारवां मिलता गया, मिलता गया, मिलता गया आणि कारवां मिलता जाएगा, मिलता जाएगा, जब तक हम महाराष्ट्र में छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनर्स्थापना करण्याचं लक्ष साध्य करत नाही, तोपर्यंत आमची कोशिश जारी रहेगी, प्रयत्न जरूर चालू राहणार. आणि महाराष्ट्रातील जनता जी अंडर प्रेशर दबलेली आहे, या राजकीय लोकांच्या दबावात गेली आहे, भीत भीत जगत आहे, तडजोड करून जगत आहे, ते सर्वच्या सर्व सैनिक समाज पार्टी बरोबर येत चालले आहेत आणि ते येणार आहेत. कारण भारतात स्वातंत्र्य आहे, परंतु व्यक्ती स्वातंत्र्य नाही. गुंडाचं सरकार चालू आहे, गुंडगिरी चालू आहे. याच्यापासून मुक्तता मिळण्यासाठी प्रत्येक नागरिक झटत आहे आणि झटत एकटा झटत असल्याने तो सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेबरोबर येत चालला आहे. सैनिक समाज पार्टी विचारधारा ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये अशी जोम धरू लागली आहे की आम्ही लक्षच मोठं ठेवलं आहे. लक्ष साध्य करण्यासाठी प्रयत्न सुरू आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीचं हे ध्येय आणि लक्ष साध्य होणार आहे, तेही आम समाजातील नागरिकांच्या जीवावर होणार आहे. आम समाजातील नागरिक जो सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेला जोडत चालला आहे, त्याचं स्वागत आणि धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.